तर नमस्कार सर्वांना, आपला आलेला आहे पार्सल. पहिल्यांदा मी अं, आता हळूहळू थंडी कमी होईल. थंडी आहे आमच्याकडे, हीटर चालू आहे, दिसतंय का थोडंफार? हा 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 तर हे बघू शकता, पार्सल मध्ये काय आहे, आपण खोलून बघूया. ठीक आहे, मी दोन दिवसापूर्वी दिलेलं आणि आलंय. ठीक आहे. हा बेटा.
पाणी लावून.
पाणी बघितलं का? पाणी जागा येले किलो किलो. तर चला, पार्सल खोलूया आपण.
काय करू का? ये बुलाओ ना.
हा.
एक दीदी को दीदी को बुलाओ ना एक.
थांब, थांब, थांब. काय, क्या बोलू ग?
दीदी को भी बुलाओ ना एक.
क्या बोलू?
हम दोनों को ये बुलाओ ना.
क्या बोलू? पाणी.
हम दोनों का ये बुलाओ ना.
हा, थांबा.
ती नाही करत.
आइए, बोलो उसको.
हा, थांबा की, मी बळण करते ना. बघितलं, बापाला किती चिड होती. बापाला लगेच वाटतं की माझ्या पोरगीला लय बोलायला होती ही बाई. हा, काय, क्या बोलना है? साखर पाणी पी. काय बोलायला, काय बोलू?
आकाश बाबा उसको.
अ, बा- मी काय बोलू तुला?
तुला.
मला, मला बोलते.
मला.
हा.
ग- आई.
आणि दीदीला?
हम दोनों.
दोघींना, दोघी बहिणीला.
दोघी बहिणीला आई बोला.
मी तुलाच आई म्हणते, आई.
और उसको भी बुला.
वो के है, केतन है वो, केतन.
क्या है उसको?
तू के है, वो केतन है, तू आई है.
हाँ, यो वो क्या है?
तर चला, आईच आई आईसाठी घेतलंय आईला. ठीक आहे, आईसाठी घेतलेलं आहे. बघू काय बनणार आहे तुम्हाला स- नक्की सांग.
मुझे से घुमर बनाना.
बघितलं का, घुमरसाठी येडं झालंय, पण पहिल्यांदा घेतले. बघू आता किती आलंय कपडा. पिलू, टेपली बी लेके आ जा बेटी, इधर सामने पडा. तर चला, आपण खोलूया फटाफट फटाफट, कारण ह्याला परत जर द्यायचं असेल तरी पण आपण करू शकतो. हा देवा, ए नको रे. खुल्लं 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 खुल्लं. हा, छान आहे की कपडा. हम्म.
उठ- उचल ती.
उचल, उठा जा. तर हे बघा, जा उधर कोणी मेरा कुस्ता. तर अडीच मीटर नसणार आहे, त्यांनी अडीच मीटर म्हणून दिलेला आहे. आहा. अच्छा, कपडा तर कुठला साईज आहे? हे बघा, छान आलेला आहे. आता ह्याच काय बनवणार आहे नक्की बघा. कुठं काय आहे का बघते मी. किसके लिए बुलाया बोलो? माझ्यासाठी मागवलंय मम्मीनं.
माझ्यासाठी मागवलं मम्मी.
जोर से बोलो मराठी में.
माग माझ्या
पप्पा बसले. हा, बोलो बोलो.
माझं.
माझ्यासाठी.
माझ्यासाठी.
मम्मीने मागवले.
मम्मीने मागवले.
ह्याच काय शिव सांगा बोलो. क्या शिव, काय शिवायचं गाईला?
आ काय नाही तिला घुमर.
हा. हे गाईस बोलते, माझ्यासाठी काय शिवायला सांगू मम्माला? बोलो.
माझ्यासाठी मम्माला काय
शिवायला सांगू?
तुम्हाला सांगू?
कमेंट मध्ये सांगा.
मध्ये सांगा.
खूप छान कपडा आणलाय, बोलो.
खूप छान कपडा आवडला.
हे का एकच कलर.
मला घुमर दिला.
बघितलं का? घुमरवरून घेऊन बसती नुसती नुसतं.
मला घुमर दिला.
हा, तर चला, अडीच मीटरचं म्हणून पैसे घेतले, ठीक आहे. मला मला का नाही ऑफर मध्ये एकशे एक्क्याऐंशी का काय आहे, एकशे एक्क्याऐंशी रुपयाचा अडीच मीटर भेटलेला आहे. ठीक आहे, तर आपण अडीच मीटर आहे का हे बघायचं आहे. पण कपडा मात्र छान आहे. ह्याचा आपण गायो राणीला, आता पिलूला बघू, पिलूला पाहिजे असलं तो. पिलू, दवाई लिया तो उलटी जैसा कर रही है. हा, शंभर, हा, हाय हाय, शंभर आहे, म्हणजे दोन मीटर झाले.
आणि मम्मी आपलं माझं तर
आणि पंचवीस. हा, पण बरोबर दिलंय आताच्या वेळी. अडीच मीटर कपडा आलाय पहिल्यांदा.
अजूनही माझ्यासाठी.
आलाय आलाय. सचून बोलो, अब मैं हिरोईन बनूंगी. तर चला, ह्याचं काय बनवायचं ते नक्की सांगा, ठीक आहे.
मी हिरोईन बनवूंगी.
काय बनवणार असेल ती पण व्हिडिओ येईल तुमच्यापाशी.
नहीं बनूंगी मैं.
कुणासाठी बनवणार आहे हे पण कळेल तुम्हाला, ठीक आहे. तर झालं चालू.
मैं नहीं बनूंगी, मैं नहीं बनूंगी.
हा, तर चलो, बाय कर दो, बाय करो और व्हिडिओ को स्टॉप करके आओ. सगळ्यांना bye, love you.
Bye, love you.
देखा कितना स्टार.